बीड जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात एक मध्यमवर्गीय कुटुंब राहत होतं. आई संगीता, वडील प्रभाकर आणि त्यांची मुलगी काजल व तिचा भाऊ. काजल दिसायला सुंदर होती, स्वभावानेही साधी सरळ. ती आपल्या बापाच्या शब्दाबाहेर नव्हती. आपल्यामुळे आईबापाचे नाव खराब होईल असे ती कधीच वागत नव्हती. वडिलांचा ती अभिमान होती. तिच्याबद्दल गर्वाने वडील सगळ्या नातेवाईकांमध्ये सांगत असे. एकदम आनंदी कुटुंब होतं त्यांचं. प्रभाकरची थोडी शेती होती, त्यामध्येच कष्ट करून त्यांच्या परिवाराचा उदरनिर्वाह चालायचा. काजलचे कॉलेज पूर्ण झाले आणि आता प्रभाकर आपल्या लेकीसाठी स्थळं शोधू लागला. मुलगी पूर्ण कॉलेज शिकली, पण वाईट वळणाला लागली नाही की मुलांच्या प्रेमाच्या जाळ्यात फसली नाही, याचंच बाप प्रभाकरला कौतुक होते. दोन तीन स्थळे काजलला येऊन गेली, पण काही मुलांकडील माणसांनी त्यांचं घर, त्यांची परिस्थिती पाहून तिला नकार दिला, तर काहींना बाप प्रभाकरने नकार दिला. तेव्हाच संभाजीनगरच्या टॅक्सीचा व्यवसाय करणाऱ्या पवन नावाच्या मुलाचं स्थळ काजलला आले. प्रभाकरला हे स्थळ आवडले, कारण मुलगा स्वतःच्या पायावर उभा होता आणि मुलाची परिस्थितीही त्यांच्यासोबत मिळती जुळती होती. काजलने देखील पवनसोबत लग्न करायला होकार दिला. प्रभाकरने दोन हजार वीसमध्ये काजल आणि पवन यांचे लग्न मोठ्या थाटामाटात लावून दिले. पवनच्या कुटुंबात आई, वडील, त्याचे दोन भाऊ राहत होते. लग्न झाल्यानंतर काही दिवस खूप सुखात गेले, पण लग्नाच्या एका वर्षातच पवनने दारू पिऊन घरी येणं सुरू केलं. बायकोला मारहाण करणं त्यानं सुरू केलं. आता मात्र काजल दुःखी राहू लागली. तेव्हाच तिला समजलं की आपल्या नवऱ्याचे बाहेर विवाहबाह्य संबंध सुरू आहे. तिनं त्याबद्दल आपल्या नवऱ्याला विचारलं देखील, पण पवनने आपण अनैतिक संबंध तोडणार नाही असे बायकोला स्पष्ट सांगितले. तेव्हा काजलने आपले वडील प्रभाकरला फोन करून आपल्यासोबत घडलेला प्रसंग सांगितला. वडिलांनी तिला घरी यायला सांगितले, परंतु तेव्हा काजल गरोदर होती आणि त्यामुळे नाईलाजाने प्रभाकरला आपल्या मुलीला सासरी पाठवावं लागलं. काजलने काही महिन्यातच एका मुलीला जन्म दिला. बाळा काजल, तुला मूल झाल्यानंतर तुझ्या नवऱ्यामध्ये नक्की सुधार होईल, असेच ते वडील मुलीला समजावून सांगत होते. आणि काजलनं देखील आपल्याला मुलगी झाल्यानंतर सासरी राहणंच उचित समजलं. असेच दिवस जात होते. दोन हजार एकवीसमध्ये नवरा पवनने काजलच्या वडिलांकडे दोन लाख रुपयांची मागणी केली. आपल्या मुलीला त्रास नको, आपल्या जावयाने आपल्या मुलीला प्रेम द्यावं या विचारात प्रभाकरने हात उसने पैसे घेऊन जावई पवनला दिले. परंतु काहीच महिन्यात पवनचं पहिल्यासारखंच वागणं परत सुरू झालं. तो परत दारू पिऊन घरी येत असे. बाहेरील अनैतिक संबंध त्याचे थांबले नव्हते. बायको काजलवर तो अजिबात प्रेम करत नव्हता.
त्याला बाहेरील नाद लागला होता. म्हणून त्याच्या या त्रासाला कंटाळून काजल आपल्या मुलीला घेऊन परत माहेरी निघून आली. एका बापाला मुलीचा संसार तुटतोय हे पाहून किती दुःख होत असेल हे त्यालाच माहीत. प्रभाकर मनातील मनात रडत होता. आपण आपल्या मुलीबद्दल चुकीचा निर्णय घेतला. आपण पवनला ओळखण्यात चूक केली. आपणच आपल्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. तिला दारुडा व बाहेरील वळणं असणारा नवरा शोधून दिला. माझ्या सोन्यासारख्या मुलीचं नुकसान झालं, असे विचार काजलचा बाप करू लागला. काजलने आपल्यासोबत त्या घरात होणारा प्रत्येक त्रास बापाला सांगितला. त्या घरात नवरा दारू पिऊन शिवीगाळ करतो असं नव्हतं. त्या घरात मला सासू सासरेही छळतात. माहेरच्यांवरून मला टोमणे मारतात. माझ्या घरातील दोन दीर माझ्या प्रत्येक गोष्टींमध्ये चुकी काढतात, मला टोमणे देतात, मला छळतात. त्या घरात एक नोकर म्हणूनच मी राब राब राबते. मला मुलगी झाली आहे हे देखील त्यांना सहन होत नाही. त्यांना तर वंशाला दिवा हवा होता. त्यामुळे माझा त्रास अजून जास्त वाढला आहे. माझ्या मुलीला तसेच मला त्या घरात सुखाने श्वासही घेता येत नाही. बाबा, आता मला परत तिकडे जायचं नाही, काजल रडून रडून तिच्या बापाला सांगत होती. आता तिची मोठी मुलगी दीड वर्षांची होती. प्रभाकरला आपल्या मुलीची तसेच तिच्या मुलीचीही काळजी वाटू लागली. सून माहेरी निघून गेली. आपल्या घरातील दोन मुलांचे लग्न अजून बाकी आहेत. त्यांना कोण मुली देईल? त्यामुळे काजलला परत घेऊन ये असे पवनचे घरचे त्याला म्हणू लागले. पवनने आपल्या नातेवाईकांच्या मदतीनं परत काजल व तिच्या बापाला आपण असे वागणार नाही सांगितले. तसेच नातेवाईकांच्या मध्यस्थीनंतर पवनने विवाहबाह्य संबंध बंद करून बायकोला त्रास न देण्याचं आश्वासन प्रभाकर यांना दिले. बाप प्रभाकरने मुलीकडे बघितले तेव्हा काजल बापाला म्हणाली, माझा नवरा अनैतिक संबंध ठेवणं बंद करत असेल, व्यसन सोडत असेल तर मी माझ्या मुलीसाठी परत आमचा संसार नव्यानं सुरू करायला तयार आहे. नातेवाईकांना मध्यस्थी करून पवन परत असे काहीच करणार नाही अशा अटीवरच प्रभाकर यांनी आपल्या मुलीला पुन्हा सासरी पाठवले होते. एखादा महिना पवन चांगला वागला आणि तेव्हाच काजल दुसऱ्यांदा गर्भवती राहिली. मात्र बायको गरोदर आहे असे समजताच पवनने बाळ जन्माला घालायला विरोध सुरू केला. काजलच्या सासरच्या लोकांनी देखील तिला त्रास दिला. गर्भपात करण्यासाठी तिच्यावर दबाव टाकला जात होता. परंतु काजल गर्भपात न करण्यावर ठाम होती. त्यामुळे तिच्या नवऱ्यानं अजून जास्त तिचा छळ सुरू केला. पवनच्या दोन्ही भावांनी गरोदर अवस्थेत देखील वहिनी काजलला त्यांच्या मनपसंतीचा स्वयंपाक करायला लावणे तसेच नावे ठेवून काजलला टोमणे मारणे सुरू केले होते. काजल आता सहा महिन्यांची गरोदर होती. सासरच्या लोकांचा हा सगळा त्रास सहन करत होती. सासरी आपल्याला होणारा मानसिक शारीरिक त्रास ती आता माहेरी सांगणं टाळत होती.
जेणेकरून आपल्या बापाला त्रास होऊ नये. नवरा पवन, त्याचे विवाहबाह्य संबंध अजूनही सुरूच होते. रात्र रात्र तो बाहेर राहत असे. कधी मध्यरात्री दारू पिऊन घरी येत असे. आपल्या गरोदर बायकोला मारहाण करत असे. तिला माहेरच्या लोकांवरून शिव्या देत असे. मला दुसरं बाळ नको आहे म्हणत असे. काजल पूर्णपणे एकटी पडली होती. एकीकडे तिची दीड वर्षांची छोटी मुलगी होती, तर दुसरीकडे तिच्या पोटात अजून एक जीव वाढत होता. अशात करावं तर काय करावं हे तिला सुचेना. एक बायको सगळं काही सहन करू शकते, परंतु आपला नवरा आपल्याला सोडून दुसऱ्या स्त्रीकडे जातो याच्या इतकं वाईट काहीच नाही. आणि यानेच कुठेतरी काजल खचली होती. यात सासरची मंडळी देखील तिचा छळ करत होते. नवरा पवनचे विवाहबाह्य संबंधाला काजल विरोध करत होती, परंतु सासरचे सगळेच तिच्या विरोधात होते. पवनबद्दल सगळ्यांना सगळं माहिती असून देखील त्याला कोणीच रागवत नव्हतं. म्हणून काजलनं त्याला कायमचं सोडून देऊन एकटं आयुष्य जगण्याचा निर्णय घेतला होता. खूप विचार करून तेरा डिसेंबर रोजी काजलने आपले वडील प्रभाकर यांना फोन केला. मी आता या निर्दयी व्यक्तीसोबत राहणार नाही. हा रोज मला मारझोड करतो, माझ्या दीड वर्षाच्या मुलीसमोर दारू पिऊन येतो. मला याच्यासोबत संसार करायचा नाही. हे सासरचे लोकही मला छळतात. माहेरून पैसे घेऊन यायला सांगतात. माहेरच्या लोकांवरून मला टोमणे देतात. तरीही मी सगळं सहन करायला तयार होते. परंतु जर नवऱ्याच्या मनात आपल्याबद्दल प्रेमच नसेल, त्याचे बाहेर परस्त्रीसोबत अनैतिक संबंध सुरूच असतील, तर माझा संसार त्याच्यासोबत कसा सुखी होणार? बाबा, मला या सगळ्या गोष्टींचा कंटाळा आलाय. तुम्ही मला लवकर इकडे घ्यायला या. आता मी अशा अवस्थेत इथे राहू शकणार नाही. प्रभाकरने मुलीला समजावले, मी लगेच उद्या तुला घ्यायला निघतो. तुला तिथे राहायची गरज नाही. तुझा बाप अजून भक्कम आहे. माझ्या मनगटात अजूनही इतकी ताकद आहे की मी तुला व तुझ्या मुलांना सांभाळेन. बेटा, काळजी करू नकोस, उद्या मी येतो. दोघेही बापलेक फोनवरच रडले. आपल्या मुलीला त्या नरकातून बाहेर काढावं लागेल असा विचार करतच रात्रीचा तो बाप झोपला. कारण दुसऱ्या दिवशी गुरुवारी प्रभाकर लेकीला व तिच्या मुलीला घेऊन येण्यासाठी तिच्या सासरी जाणार होता. मात्र इकडे काजलला झोप येत नव्हती. दीड वर्षांची मुलगी तिला बिलगून झोपली होती, तर सहा महिन्यांचे बाळ पोटात. तरीही नवऱ्याला आपली कदर नाही. बायको, मुलं त्याच्यासाठी महत्त्वाची नाही. सासरचेही छळ करणं सोडणार नाही. वडिलांच्या घरी गेले तरीही आपलं अस्तित्व काय राहणार? नवऱ्यानं टाकून दिलेली स्त्री असंच लोक म्हणणार. नवऱ्याचे बाहेर संबंध आहेत. नवऱ्यापासून दूर झाल्यावर माझ्याच चरित्रावर बोटं उचलले जाणार. माझ्या लेकरांचं कसे होणार? एकटी आई मी माझ्या मुलांचा सांभाळ कसं करणार? माझे आईवडील मला किती दिवस सोबत राहणार?
त्यांच्या म्हातारपणातही माझा त्रास मी त्यांना का देऊ? मला आता हे सगळं सहन होत नाही, असे अनेक विचार काजलच्या डोक्यात फिरत होते. कुठेतरी ती नैराश्यात गेली होती. तिला हे सगळं नकोसं झालं होतं. नवऱ्याच्या व्यसनाला आणि अनैतिक संबंधाला कंटाळून संभाजीनगर येथे राहणाऱ्या काजलनं गळफास घेऊन आपले जीवन अखेर संपवले. ती सहा महिन्यांची गर्भवती होती. रात्रीतून तिनं हे टोकाचं पाऊल उचललं. रात्री दोन वाजता दारू पिलेल्या अवस्थेत पवन घरी आला. त्याला त्याच्या डोळ्यांसमोर दिसला तो बायकोचा मृतदेह. बुधवारी रात्री दोन वाजता ही घटना उघडकीस आली. तिकडे विचार करत झोपलेल्या बापाला मुलगी त्यांच्यासोबत बोलण्यापासून काहीच तासात त्याच मुलीच्या मृत्यूचा फोन गेला. त्या बापाच्या पायाखालची जमीन सरकली. मुलीनं इतकं टोकाचे पाऊल का उचललं? तो रडू लागला. आपल्या मुलीसोबत जे काही झालं ते चुकीचं होतं. आपल्या मुलीनं फक्त आपल्या जावयामुळे व तिच्या सासरच्या लोकांमुळेच गळफास घेतला. त्या लोकांना शिक्षा झालीच पाहिजे, असा विचार करत काजलच्या वडिलांनी त्याच संध्याकाळी जवाहरनगर पोलीस ठाण्यात नवरा पवन व त्याच्या दोन भावांबद्दल तक्रार दिली. काहीच तासांमध्ये पोलिसांनी पवनला अटक केली व त्याच्या दोन्हीही भावांनाही ताब्यात घेतलं गेलं. त्यांची शिक्षा तर त्यांना मिळाली, पण त्या बापानं कायमची आपली मुलगी गमावली. आपल्या मुलीचा अंश त्या दीड वर्षाच्या मुलीला तो बाप आपली काजल म्हणून आपल्या घरी घेऊन आला. आजही तो तिची काळजी घेत आहे, तिचं संगोपन करत आहे. आपल्या काजलसोबत जे घडलं ते तिच्या मुलीसोबत घडू नये अशी प्रार्थना तो देवाकडे रोज करतो. मित्र आणि मैत्रिणींनो, ही घटना अतिशय दुःखद आहे, परंतु नशीब कधीच कुणाचं कुणाला बदलता येत नाही. त्या बापालाही माहिती नव्हतं की तो मुलगा कसा आहे, कारण कोणत्याच बापाला वाटत नाही की आपल्या मुलींचं नुकसान व्हावं, तिचं आयुष्य बर्बाद व्हावं. त्याने तर सगळं काही चांगलं पाहून तिचं लग्न त्याच्यासोबत लावून दिलं, परंतु तोच मुलगा वाईट निघाला ज्याने त्या बापाच्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. खरंच लग्न जमवताना नीट चौकशी करा. सासरच्यांकडून छळ होत असेल तर त्यांना फक्त एकदाच सुधारण्याचा चान्स द्या. सारखं सारखं तुमच्यासोबत अशा घटना घडत असतील तर पोलीस स्टेशन गाठा, आपल्या माहेरी परत या. नसेल माहेरी परत यायचं तर स्वतःच्या पायांवर उभं राहा, परंतु अशी आत्महत्या करून कायमचं हे जग सोडून जाऊ नका. आपल्या मुलांच्या भवितव्याचा विचार करा, आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांचा विचार करा, आपल्या पोटातील बाळाचा विचार करा ज्यानं अजूनही हे जग पाहिलेलं नाही. आत्महत्या करण्याचा जे विचार करतात त्यांना कळकळून एकच विनंती, आत्महत्या करण्या अगोदर आपल्या आईवडिलांचा चेहरा समोर आणा, म्हणजे तुम्ही आत्महत्याच करणार नाही. या जगात स्त्रियांनी स्वतःला कमी समजू नका. आपण सगळं काही करू शकतो, त्यामुळे लढायला शिका, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून चालायला शिका. नैराश्यात जाऊन आत्महत्या करून आपलं तसंच आपल्या माहेरच्या लोकांचं आयुष्य नैराश्यात टाकू नका. बाकी काजलसोबत तिच्या सासरच्या लोकांनी जो छळ केला, तिला कामात जे राबवलं, तिच्याकडून पैशांची जी मांग केली, नवऱ्यानं तिला सोडून बाहेर दुसऱ्या स्त्रीसोबत अनैतिक संबंध ठेवले, या सगळ्यांबद्दल तुम्हाला काय बोलावंसं वाटतं? या घटनेतून तुम्हाला नक्की काय वाटतं? मला खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुमच्या मनात ही घटना ऐकून काय वाटलं ती प्रतिक्रिया नक्कीच मला द्या. चॅनलवर नवीन असाल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायचंही अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन कथेमध्ये. तोपर्यंत खरंच स्वतःची काळजी घ्या, सतर्क रहा. धन्यवाद.